श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन तार घेतलेली आहे व ही पातळ गोल्डन तार आहे, झिरो पॉईंट चार आहे. तुम्ही पाहू शकता, हे पांढरे मणी, दोन हिरवे मणी, एक लाल मणी असा आपण याचा वापर करून खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. खूप छान असे पेंडंट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. आपण आज खूप सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप छान असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करूया. त्यासाठी आपण हे पांढरे मोती घेतलेले आहेत. हे बघा, पहा, ही मी तार कट करून घेतलेली आहे. या तारेचा वापर करून आपण खूप छान असे पेंडंट तयार करून घेऊया. हे पहा, एक साईड मी अशी याची वळवून घेतलेली आहे व आता दुसऱ्या साईडला एक लाल मणी ओवून घेतलेला आहे. आपण आता थोडीशी पातळ जी तार आहे ती कट करून घेतलेली आहे. ती तार आपण लाल मण्याच्या शेजारी गुंडाळून घ्यायची आहे व त्यानंतरनं त्याच्यामध्ये आपण हे पांढरे मोती आहेत ते ओवून घेणार आहोत. येथे आपण पांढरे मणी मोती ओवून घ्यायचे आहेत. सहा ते सात मोती ओवून घ्यायचे आहेत. सहा पांढरे मोती आपण यामध्ये ओवून घेणार आहोत. हे पहा, आपण त्या तारेमध्ये सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मण्यांचा कलर वापरू शकता. मी इथे पांढरा कलर वापरलेला आहे व मध्ये लाल कलर वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या साडीच्या ड्रेसच्या मॅचिंगसुद्धा वापरू शकता. हे पहा, हे पांढरे सहा मोती मी इथे घेतलेले आहेत. आपण आता ते लाल मण्याच्या गोलवेड्यावरती फिरवून घ्यायचे आहेत व एक फूल तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, ही तार आपण व्यवस्थित अशी गुंडाळून घेतलेली आहे. आता हे पांढरे मोती आपण त्या लाल मण्याच्या वेढ्यावरती त्याचा गोल करायचा आहे. हे पहा, हे असे आपण गोल करून पुन्हा आपण ती तार येथे सुरुवातीला गुंडाळून घ्यायची आहे व नंतरनं दोन दोन मणी सोडून त्याचे वेढे घ्यायचे आहेत. तारेला खालून असे वेढे घ्यायचे आहेत. दोन दोन मणी सोडून ते वेढे घ्यायचे, म्हणजे आपले जे आपण हे पेंडंट तयार करतो ते व्यवस्थित बसते, बरेच दिवस टिकते, लवकर खराब होत नाही. हे पहा, शिल्लक तार आपण इथे साईडला गुंडाळून घ्यायची आहे व आपल्याकडे जी जाड तार आता या पेंडंटला शिल्लक आहे ती आपण खालच्या साईडने फोल्ड करायची आहे. फोल्ड करून घ्यायची ती व एक साईडला आपण तिला दुमडून घेतलेली आहे, दुसऱ्या साईडने फोल्ड करायची.
हे पहा, हे असे आपण इथे फूल तयार करून घेतलेले आहे. आपण ही एक साईडने असे फोल्ड करून घेऊया. हे असे आपण फोल्ड करून घेतलेले आहे. हे आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे मधलं. आता ज्या साईडला आपण थोडे मणी ओवून घेणार आहोत. हे पहा, हे पेंडेंट आपण तयार करून घेतलेलं आहे. त्याला असं आपण गोल सर्कल गोल आकार असा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, असा आकाराला देऊन घेतलेला आहे. आता आपण अजून एक तारेचा तुकडा कट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण पांढरे व हिरवे मणी ओवून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, आपण या तारेची एक साईड दुमडून घेतलेली आहे. हे आपले पेंडेंट आहे. त्याच्या शेजारी आपण गोल्डन व हिरवे मणी ओवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण जे तयार केलेलं पेंडेंट आहे ते ओवलेलं आहे. त्यानंतरनं तुम्ही पाहू शकता आपण पुन्हा हिरवे मणी ओवून घेतलेले आहे व आता पुन्हा एक पांढरा मणी ओवून घ्यायचा आहे. म्हणजे आपले पेंडेंट हे तयार होणार आहे व आपण याची दुसरी साईड फोल्ड करून घ्यायची आहे. यामध्ये आपण काळ्या मण्यांचे जे मंगळसूत्र आहे ते ओवून घेणार आहोत. त्यासाठी आपण ही दुसरी साईड अशी फोल्ड करून घेतलेली आहे. आपले हे मंगळसूत्राचे पेंडेंट खूप छान असे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता. याची कडी मी थोडीशी व्यवस्थित अशी दाबून घेत आहे. हे पहा, हे असे आपले पेंडेंट तयार झालेले आहे. आपण यामध्ये काळ्या मण्याचे जे मंगळसूत्र आहे ते दोन्ही साईडनी गुंतवून घ्यायचं आहे. तुम्हाला दोऱ्यामध्ये लॉंग मंगळसूत्र तयार करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. दोन्ही साईडला दोरा ओवून काळे मणी त्यामध्ये ओवून घेऊ शकता. हे पहा, हे काळ्या मण्यांचं मंगळसूत्र आहे ते आपण येथे यामध्ये गुंतवून घ्यायचं आहे. त्या कड्या या कड्यांमध्ये गुंतवून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी डेली यूजसाठी मंगळसूत्र घरच्या घरी कसे तयार करायचे याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी दोन्ही कड्या यामध्ये गुंतवून घेतलेल्या आहेत. ही कडी पकडणे थोडीशी दाबून घेते म्हणजे ती व्यवस्थित सरळ बसेल. हे पहा, या पद्धतीने मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा काळे मणी व गोल्डन मणी वापरून बरे बरेच मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत व मोत्याच्या मण्यांचे सुद्धा बरेच मंगळसूत्राचे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, या पद्धतीने आज मी हे मंगळसूत्र तयार करून दाखवलेलं आहे.
खूप सुंदर आणि छान असे मंगळसूत्र आज आपण तयार केलेले आहे. लाल, पांढरे व हिरवे मणी वापरून सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र आज आपण तयार केलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.